हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मस्तपैकी आता निमार्द काम झाले, निमार्द व्हायचं राहिले. आणि रात्री झाडून काढलेलं तुम्हाला रात्री व्हिडिओ दाखवला होता. आज इतका राडा पडलाय, आता ही झाडायचाच नाही. हां हो चालली झाडाय, वाटा झाडून काढलाय आणि कपडे निर्म्यात घातल्या ती. आणि इकडं आली या आमचं बापू काय रात्री गेलत, आता आणि माघारी आलं. म्हणलं चला काय चाललंय बघाव. पोशाख बिशाख बदलून लगेच कपडे बदलत, लगेच कुठतरी गायब होत्यात, गावतच नाही.
काय चालायचंय? अहो झोपायचंय जाऊन रानात रानात.
कुठं? हा फोन केल्याशिवाय येऊ नका, नाहीतर पळत जाता.
फोन नाही करणार मी. आम्हाला जायचंय तिकडे वाईच बांगड्या भराय, राजीला बांगड्या भराय न्यायचं या कुठं जाधव पाहुण्याच्यात, गणपत जाधव आहेत तिथं गावात, तिथं जायचं या.
ती कवा जायचं दुपारी 3 वाजता. हा गाणं बांगड्या ते जायचंय.
लग्न आहे त्यांच्यातलं. कवाय ग?
हाय आले आता सोमवारी. काय ग
सोमवारी लग्न. कुठं?
का ग?
कोणाच्या? नाही नाही, आता नाही, रहित झाले. बारामतीला चाललो राजूना मी.
बर जावा, जाता जाता चिवूल सोडा.
बर चढी तू सोडून चला पोरी, चल लगेच.
जा पाठीशी ये दप्तर घेऊन.
अरे
थांबा की ती चालत कवा जायची.
लगेच उरक.
ए जा बा उरकून ये पळ. सारा राडा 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 झाडून काढला तरी राडा. ह्यांचं चाललंय आंघोळ, असू द्या. चला घरात काय चाललंय बघूया.
राहू दे किरण.
हो का इथं छान असा फ्लावर केलाय, झालाय वाढू झालं.
कोबी.
तर ती हे आली सांगाय बाणा बांगड्या हे ते.
पाहुणे माणसं आल्यावर बोलावं लागतंय, बसावं लागतंय, काय करायचं?
हा.
राहतंय सगळं. चपात्या लाटायला चालल्यात.
ते म्हणते बघा आम्ही आलो तर ह्यांची कामं चालली.
हा, म्हणून तर 5 मिनिट आपलं
5 मिनिटं बसावं लागतं, नाही तर झाले असते चपाती आतापर्यंत.
झालं.
जाऊ दे आता करायचं. हो का मला तर गुरांना खाय टाकून धुणं धुवायचंय, मैदा भिजाय घातले
इथं कपडे आहेत माझे.
नेल्या ती.
पिशवीत.
चालेल ती. आमच्या मावशी आल्यात, मावशी तर चालले खुटू रुटू काय नाही काय सारख्या करत राहत्यात. त्यांना बसा म्हणलं तरी बसू वाटत नाही. आता काय करावं आपण तरी,
काय बसून वाढतंय का तेवढंच हातभार आपलं आलं 2 दिवस.
नको म्हणलं तरी त्या करत लागतात. त्याच्यापेक्षा मग मी नको म्हणतच नाही, चलू द्या, ज्याच्या त्याच्या मनाने असलेलं बरं असतं. वय
मला सवय आहे बाया करायची, काय कामाची
आताच आपल्या त्या दोघी करत्या चपात्या. म्हणलं आपलं धुणं धुवून टाकाव, उरकाव पटापटा.
धुतो आपलं धुणं.
लय उशीर झालाय, 10 वाजल्या तर.
आपला आम्ही करतो चपात्या.
चल ना ते तुला धुणं धुवून लावायची
ननन भावजया करतो चपात्या.
नको बाया, माझं नाही धुणं कुणाचं धुतलेलं नको.
पटत म्हणल्या मला.
पटत नाही मला.
माझी मी धुते आता. गुरांना एकदा खाय टाकायचं आणि एकदा धुणं धुवायला,
तुम्हाला धुणं धुवायला लावायचं असं कुठं झालंय का?
दाना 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 काय होतंय त्याला?
एकदा धुणं धुवायला लागले म्हणजे मी धुणं होत हीच होत नाही.
अगं बाया, लेकी बाळाच्या घरी काय धुयाचं मला काय नको का?
असं असतं का?
तर जाळ लागलाय धन धन धन.
आपल्याच लेकी आहे त्या म्हणायचं चालायचं असतं.
हो, लय जाळ लागला वहिनी.
नाही जायला लागला
तुम्हाला आवरणारच नाही त्या चपात्या.
आता 2 दिवस नव्हत्या घरी, आल्यात रात्री.
नाही, बाहेर काढून ठेवायचं.
रात्री मी नाही व्हिडिओ काढला, उशीर झालता भाऊजींना यायलाच, गेलत भाऊजी
दाव जळण, दाव जळण, दाव.
नाही जळ दाव काढते
आणायला.
असं चाललं चपात्या करायची.
आम्हाला मग रात्रीच्या 9 वाजल्या, 10 वाजले याला.
उशीर झालता ना.
आम्ही इष्टीतच होतो आणि मायबीन रस्तार बी नको केलं त्या इष्टीने आम्हाला.
प्रवास.
लय बाया परवास.
हे फिरायचं लय अवघड आहे. हातपाय तर ना पाय बसून बसून पाय दुखतो.
हा, माझं फार गोठा सुजला होता. हा, आता देवपूजा करायची सगळं.
तिकडचं झाडून काढते उलीस घर आहे हे. बसल्या ती सगळी. हो का, जिकडं तिकडं कुत्री मांजरं रा रा नको झालंय नुसतं.
एवढं 4 दिवस मिळून मिसळून बस
छान असं कपडे भिजाय घातले तो का तिकडं
ते मला नाही एकटं एकटं मांजरांना
ते सगळं
मला तिथे मी जातच नाही तिथं माझा ते ना तिथेच जाते मी. नागबाळा तरी काय
जाते गुरांना खायला टाकायला. रात्रीची पण झाडून काढलेला होता आणि पाला ते लाकूड इजवावं लागून जाळ वाया चाललंय.
कुठं काय तर काय करायचं
चालली बाया चोबाई आमची शाळेत आली तिकडून.
होय की. आणि एवढं आहे की सध्याचं खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं आहे. तुम्ही एवढं खरं आहे, एवढं चांगलं तरी तुम्हाला
मला समजलं नाही.
त्यांचं दोघीच चाललंय, चालल्यात आंघोळ. इकडेच बापू. सँडल कुठे आहे तुझा?
जगू शकत नाही माणसाला आत्महत्या करायची पाळी येते. नाव ठेवणार.
काय देऊ आता? काय कडव बसतो का माझ्या देवा? कुठलं झाड, माझं तर डोकं दुखतंय झाडून काढायचं आणि ते पाला सगळं इकडं पाणी घातलेलं आज काल. पाय थोडी फुलली झाडं मस्तपैकी. अजून मोटर चालू करावं लागेल. बापूंनी वज पण आणून टाकले. झाड पाला दुसरं काही दिसा नाही. आले बापूची वाली आणि गुरांना खायला टाकून होते.
चले पोरे.
बापूंच्या बाप गुरं माझ्याकडेच बघतात.
अगं चांगला लागतो बाळा, खाऊन बघ, डोळ्याला चांगला असतं गाजर. हो, बारक्या पोराला. अहो, त्यात तूप टाकलं नाही, तूप टाकायला लागलं की ध्यानात आलं अन्नाला तूप खात नाही.